Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील ट्रॅफिकला अडथळा करणाऱ्या लोटगाड्या नवापूर नगरपालिकेने हटवल्या. नवापूर नगरपालिकेने गुदमरलेल्यांना रस्त्यांना मोकळा श्वास द्यावा. गाडी व दुकाने लावण्यावर नवापूर नगरपालिकेने पाऊल उचलून त्या हटवून रस्ता मोकळा केला. शहरातील लाईट बाजार मेन रोडवर कुठेही दुकान लावून असणाऱ्या लहान मोठ्या व्यापाऱ्यांना सूचना देत त्या हटविण्यात आल्या. त्यामुळे रस्ता मोकळा झाला. हातगाडी कुठेही मध्यभागी लावणाऱ्यांना चोप दिलाय. मेन रोड लाईट बाजार येथे असणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकानासमोरच लॉरी लावत असल्यामुळे व्यापाऱ्यांनी संताप व तक्रार व्यक्त केली होती. नवापूर नगरपालिकेने ट्रॅफिक समस्यांसाठी पाऊल उचलल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. ही कारवाई तात्पुरती न राहता ती कायमस्वरूपी असावी, अशी ही प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली. ट्रॅफिक समस्येवर नगरपालिकेने गंभीर होणे तेवढेच गरजेचे आहे. नवापूर शहरात नवापूर नगरपालिकेने हातगाडी व रस्त्यावर लागत असलेले भाजीपाला टोल लावून ट्रॅफिकला अडथळा करणाऱ्यांवर नवापूर नगरपालिकेचे बांधकाम विभागाने त्यांना सूचना देऊन हटविण्यात आल्या. सविस्तर वृत्त असे, नवापूर शहरात दिवसेंदिवस वाढत्या वाहनाची संख्या पाहता त्यात हातगाडीवाले वाहनांना अडथळा करत असतात. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस वाढत असताना नवापूर नगरपालिकेने रस्त्यावरील भाजीपाला विक्रेते यांनी लावले रस्त्यावरील टोपले तसेच हातगाड्या हटविण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी या सूचनांचे पालन नाही केले तर कायदेशीर कारवाई करण्याच्या पण सूचना बांधकाम अभियंता विवेक भामरे, लिपिक कमलेश महाले यांच्या पथकाने दिल्या. शहरातील लाईट बाजार नगरपालिका कार्यालयासमोरील भाजी विक्रेते यांना याबाबत सूचना दिल्या. शहरात आज सकाळपासूनच नवापूर नगरपालिकेने ही मोहीम हाती घेऊन रस्ते मोकळे केले.